लोकप्रिय, कर्तव्यदक्ष आणि लोकांच्या हाकेला क्षणात धावून जाणारे विकासरत्न, कार्यसम्राट माननीय सुधीरदादा नारायण गाडगीळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. चला हवा येऊ द्या फेम Sagar कारंडेची 61 लाखांची फसवणूक, थेट कनेक्शन इंस्टाग्रामशी. चला तर मग जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण. मराठी हास्य कलाकार Sagar Karande यांची 61 लाखांची फसवणूक झाली आहे. सायबर चोरट्यांकडून Sagar कारंडेंना 61 लाखांचा गंडा घातल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी 3 अज्ञात व्यक्तींविरोधात मुंबई सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवर लाईक्सच्या बदल्यात 150 रुपयांचा आमिष दाखवून फसवणूक करण्यात आली आहे. विश्वास संपादन करण्यासाठी आरोपींना कारंडे यांच्या खात्यात 22,000 रुपये देखील पाठवले असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पैसे उकळून अभिनेत्याची फसवणूक केली आहे. सध्या पोलिसांकडून प्रकरणाचा कसून तपास सुरू आहे. Sagar Karande यांच्याबद्दल सांगायचं झालं तर चला हवा येऊ द्या या विनोदी कार्यक्रमातून आणि विविध नाटकांमधून अभिनेता Sagar कारंडेनं प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. सोशल मीडिया इंस्टाग्रामच्या माध्यमातून Sagar Karande कायम चाहत्यांशी संपर्कात राहण्याचा प्रयत्न करत असतात. सोशल मीडियावर त्यांच्या चाहत्यांची संख्या देखील मोठी आहे. Sagar Karande कायम सोशल मीडियावर सक्रिय असतात. Sagar Karande यांना इंस्टाग्रामवर 106K followers आहेत, तर 328 नेटकऱ्यांना स्वतः Sagar Karande follow करतात. Sagar Karande यांच्या प्रत्येक पोस्टवर चाहते लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करत असतात. पण आता झालेल्या फसवणुकीमुळे Sagar Karande चर्चेचा विषय ठरले आहेत.